आज दिनांक 16/12/2023 रोजी साई क्षीरसागर व द्वारकेश क्षीरसागर यांच्या वतीने अक्कलकोट रोड येथील श्री हंचाटे वसतिगृहातील विद्यार्थ्यांना मोफत गणवेश वाटप करण्यात आले. यावेळी नगरसेवक rajkumar hanchate सर, साई क्षीरसागर व द्वारकेश क्षीरसागर यांची उपस्थिती होती. वसतिगृहातील विद्यार्थ्यांच्या वतीने साई व द्वारकेश क्षीरसागर यांचा सत्कार देखील करण्यात आला. यावेळी संपूर्ण वसतिगृहाकडून अधीक्षक शिमगे सर यांनी साई क्षीरसागर व द्वारकेश क्षीरसागर यांचे आभार मानले.
आमचे सहकारी आणि आमचे मार्गदर्शक हंचाटे सर आणि इथं उपस्थित सर्व विद्यार्थी, या ठिकाणी ज्या पद्धतीचं नियोजन आहे आणि ज्या पद्धतीचा परिश्रम आपल्याकडून होत आहे शिक्षणाबाबतीत आणि ज्या पद्धतीची सोय सरांनी केलेली आहे, खरंच कौतुकास्पद आहे. आणि आपण करायला श्रमाचा खरंच भविष्यामध्ये आपण योग्य रित्या त्याचा उपयोग घेईल आणि शिक्षणामध्ये चांगली कामगिरी करेल हे अपेक्षा ठेवतो. धन्यवाद.
मी साई क्षीरसागर यांना सहज त्यांच्या दुकानात बसलो होतो. ते म्हणाले की सर, माझ्याकडे काही शर्ट आणि काही पॅन्ट आहेत, काही लेडीजचे कपडे आहेत आणि आपल्याला गरीब विद्यार्थ्यांना वाटायचे आहे. मी त्यांना सांगितलं की इकडं तिकडं न देता या आपल्या वसतिगृहामध्ये जे गरीब विद्यार्थी आहेत, ज्यांच्या मापाला जे कपडे येतील ते आपण त्यांना देऊया, कारण त्यांच्याकडं मोठ्या होलसेल प्रमाणात ते विकत असतात आणि काही शिल्लक असलेले कपडे असंच पडून राहतात. ते पडून राहण्यापेक्षा गोरगरिबांनी ते जर वापरले तर तुमचा जो एक मनाला शांती मिळणार आहे किंवा तुमच्या आई वडिलांचे जे आशीर्वाद मिळणार आहे ते आशीर्वाद त्यांना मिळावं या उद्देशाने मी त्यांना विनंती केलं आणि त्यांनी लगेच सांगितले, सर माझ्याकडे लेडीजचे ड्रेस आहेत. मग लेडीजचे ड्रेस आपल्या हंचाटे विद्यालयामध्ये काही गरीब मुले आहेत त्यांना उद्या सकाळी आपण वाटूच म्हणून सांगितलं. आणि त्यांनी सांगत होते की सर, आमचं त्या ठिकाणी आम्हाला बोलवू नका, आमचा सत्कार नको, फक्त हे गरीब विद्यार्थ्यांच्या पर्यंत पोहोचलं पाहिजे. मी म्हटलं की त्यांना विनंती केलं, तसं नसतंय, ज्यांनी देणगी देतात किंवा ज्यांनी दान करतात ते समोर आलं पाहिजे, कारण त्यांचं बघून इतरांनी द्यायला प्रोत्साहन मिळतं. त्यामुळे मी त्यांना विनंती केल्यानंतर त्यांनी आडेवडे घेत शेवटी माझ्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आले आणि या गोरगरीब विद्यार्थ्यांना जे ड्रेस दिले त्याबद्दल या संस्थेचा अध्यक्ष म्हणून मी आपला मनपूर्वक आभार व्यक्त करतो.